बातमी मुंबईतनं आहे. मुंबई काँग्रेस आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाण्याच्या तयारीत नाही असा निर्णय स्थानिक पातळीवरती झाल्याचं संजय निरुपम, जे मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यांनी म्हटलेलं आहे. निरुपमांची माहिती आहे की मुंबई महानगरपालिकेसाठी आघाडी होणार नाही, म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेस दोनही पक्ष वेगवेगळे लढण्याच्या तयारीत आहेत आणि स्थानिक पातळीवरती हा निर्णय झाला आहे. वैभव परब आपल्यासोबत आहेत. वैभव, संजय निरुपमांनी काय भूमिका मांडली आहे?
ज्ञानदा, आपण ज्या पद्धतीने बघतोय सध्या विधान परिषदेचा तिढा आहे जो राज्य पातळीवर आहे तो सुटत नाहीये. तोच संजय निरुपमने निरुपमांनी एक वक्तव्य करून पुन्हा एकदा आघाडी न होण्याचे संकेत दिलेले आहेत. आगामी काळात मुंबई महानगरपालिका होऊ घातलेली आहेत आणि अशामध्ये शिवसेना आणि भाजपचं जर पारडं जड असताना आघाडी करावी अशी वरिष्ठांची इच्छा असताना संजय निरुपमांनी मात्र कुठल्याही प्रकारची राष्ट्रवादी सोबत आम्ही आघाडी करणार नाही, स्थानिक पातळीवर निर्णय झालेला आहे, आम्ही स्वबळावर लढू अशी थेटपणे इशारा आहे तो त्यांनी इकडे दिलेला आहे. आणि त्यांनी हेही सांगितलं आहे की आम्ही आमचा जो निर्णय आहे स्थानिक पातळीवरचा तो वरिष्ठांना आम्ही सांगू आणि वरिष्ठांनी आम्हाला सांगितलं आहे की ज्या पद्धतीने स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, नेत्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, या सर्व अनुषंगाने लक्षात घेऊ जर स्थानिक पातळीवरचीच जर प्रतिक्रिया असेल की स्वबळावर लढायची तर आम्ही त्याला मान्यता देऊ आणि त्याच पद्धतीने पुढचं पाऊल उचललं जाईल. आणि एकंदरीतच आपण जर लक्षात घेतलं तर संजय निरुपम यांनी सांगितलेलं आहे की आता राष्ट्रवादी सोबत कुठलीही आघाडी करण्याची मनस्थिती काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. वैभव, धन्यवाद या माहितीबद्दल.